नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय साधी सोपी उसळ. ही उसळ आहे, ही बाजारात आणली, तिचा उग्र वास येतो. ते आपण पाण्यात टाकून थोडंसं मीठ टाकून त्याचा उग्र वास काढूया. हे बघा मंडळी, आता आपण उसळ पाण्यामध्ये भिजत टाकली आणि ती बाजारात आणली, त्याच्यामुळे तिला उग्र असा वास राहतो. थोडंसं मीठ टाकायचं आणि एक 10 मिनिटात त्याच्या अशाच पाण्यात राहू द्यायचं, त्याचा उग्र वास निघून जातो. पण ती उसळ बनवण्यासाठी आता मसाले घेतले. हे बघा, एक मूठभर शेंगदाणे घेतले, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, एक मूठभर कोथिंबीर घेतली, एक मोठा लसणाचा एक गड्डी घेतली, थोडंसं आलं घेतलं, 3 तेजपत्ता घेतला, एक मोठा चमचा जिरे घेतले, एक मोठा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, थोडंसं हिंग घेतला, एक चमचा तरीची मिरची घेतली, एक चमच्यापेक्षा जास्त लाल तिखट घेतलं, हा बा MDHचा मटण मसाला घेतला, एक चमचा धना पावडर घेतली आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला. आता प्रथम त्यानंतर आता आपण हे कांदे कापून घेऊ. हे बघा, 2 चमचे तेल टाकून घेतले. आता आपण गॅस पेटून घेतलेला आहे आणि तेल आता गरम गरम होते. आता आपण त्याच्यात तेजपत्ता टाकून घेऊ. हे बघा, प्रथम तेजपत्ता टाकून घेतला. तेजपत्तानंतर आता आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. ते चांगलं लाल होऊ द्यायचे तेलात चांगलं. हे बघा, त्यानंतर आपण मध्यम आकारात 2 कांदे कापून घेतले, कांदे टाकून घ्यायचे. ते कांदे चांगले तळले, आता कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, आता कांदा चांगला लाल झालेला आहे आपला. आपण पावडर मसाले टाकून घेऊ आता राहिलेले सगळे. हे बघ, जिरे, मोहरी, धना पावडर, हळद, हिंग, तरीची मिरची, लाल मिरची, MDH mutton मसाला आणि कांदा लसूण मसाला, हे बघ, सगळे एकत्र टाकून घ्यायचे. आता ते व्यवस्थित त्याला तळू द्यायचे ते.
पाणी हे मसाले जळत आहे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. चांगले आपले मसाले चांगले तळलेले आहे बघ, कसं त्याला लाल कलर आलेला आहे. आपण जी उसळ टाकली होती पाण्यामध्ये आणि थोडं मीठ टाकला, ते उसळ टाकून घेऊया. आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आता आपण. अर्धा लिटर पाणी टाकलं, अजून थोडंसं अर्धा लिटर पाणी टाकून घ्यायचं. व्यवस्थित चांगलं हलवून घ्यायचं आहे. परत ते शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं. आता 2 चमचे आता मीठ टाकून घेऊ आपण. आणि तुम्हाला जसं चवीनुसार तुम्ही मीठ टाका, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता हे चांगलं मिश्रण एकत्र करून घ्यायचे. आता झाकण लावून घेऊन या आपण आणि त्याला 3 शिट्ट्या देऊन घेऊया. अशा प्रकारे 3 शिट्ट्या झाल्या आणि आपण आता कुकर खोलून घेऊया आणि आपली जी साधी सोपी उसळ आहे ती कशी झाली बघूया. हे बघा, ही बघा कशी तरी आलेली, एकदम भारी तरी आलेली आहे. मी आता थोडीशी तुम्हाला ही बघा थोडी टेस्ट घेऊन दाखवतो कशी झाली भाजी. हे बघा, अशा प्रकारे आपली साधी सोपी उसळ बनवली, कुठले जास्त मसाले नाही. मी आम्हाला थोडी उसळ तुम्हाला खाऊन दाखवतो कशी झाली. हे बघा, अतिशय चविष्ट अशी उसळ तयार झालेली आहे. तर या रेसिपी तुम्ही जरूर एकदा करून बघा. नमस्कार. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.